पुष्पा स्टाईलने आयशर गाडीत छुपा कप्प्यातून चंदन तस्करी करण्याचा प्रयत्न बुलढाणा पोलिसांनी उधळून लावलाय. मलकापूर पोलिसांनी मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर बोदवड नाक्याजवळ कारवाई करत तेहतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपये किमतीचा चंदन आणि तस्करीसाठी वापरलेला आयशर ट्रक जप्त केलाय. या प्रकरणी एका आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोदवड नाका येथे नाकाबंदी सुरू असताना बुलढाणा रस्त्यावरून एक आयशर वाहन भरधाव वेगाने येताना दिसले. पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते पळून जाऊ लागले. यामुळे संशय बळावल्याने पोलिसांनी पाठलाग करून तुलसीनगर भाग एक मलकापूर येथे वाहनाला अडवलं. वाहनाची तपासणी केली असता त्यात दोन गुप्त कप्पे आढळले. एका कप्प्यात रिकाम्या खताच्या पिशव्या होत्या तर दुसऱ्या कप्प्यात प्लास्टिकच्या खताच्या पिशव्यांमध्ये चंदनाची लाकडं भरलेली होती. वनपरिक्षेत्र अधिकारी मोताळे यांनी पाहणी केल्यानंतर ही लाकडं चंदनाचीच असल्याची खात्री पटली. या कारवाईत ट्रक चालक शेख जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन राहणार इस्लामपुरा नेकनूर जिल्हा बीड याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये सत्तावीस पोत्यांमध्ये सहाशे एकोणतीस किलो चंदन लाकूड आणि पंधरा पोत्यांमध्ये दोनशे क्विंटल चंदनाचा भुसा यांचा समावेश आहे. वाहनासह एकूण तेहतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.